घेतला आणि कपाळाचं.
कंटाळा आलाय मला ह्यांचा, नुसता भांडणच यांची चालू असतात. आता माझे आठशे प्लस सबस्क्रायबर झालेत आणि तुमची अशीच साथ मला राहून द्या. माझे पैसे आहेत त्याच्यात.
ती बघ, ती बघ, दीपा राखी.
मग ओवाळणी आहे माझी भावाने दिलेली. बाप रे, अथांगला बहिणीने काय रा माझ्या अथांगच्या आहेत ते ना, तुझ्या आहेत ना कोणाच्या आहेत, अथांगच्या आहेत त्या.
दे माझ्या बाबूला देते घे.
बाप रे, अथांगला बहिणीने काय राखी बांधली आहे, मस्त रे, छान आहे तुझी राखी. आज अथांगचं रक्षाबंधन होतं स्कूलमध्ये आणि अथांगला अथांगच्या बहिणीने राखी बांधली आहे. आतापासून अथांगची बहीण अथांगची काळजी घ्यायला लागली आहे. मस्त अशी नजर म्हणजे ते नजर सुरक्षा कवचची राखी बांधली आहे छान. अथांगला नजर नको लागायला, बहिणीने बांधली ना तुझ्या, नजर नको लागायला तुला म्हणून.
नाही.
तुझी बहीण चांगली आहे ना? आणि स्वीट काय दिलं तुला तिने राखी बांधल्यावर?
नाही. नाही. आता ten ten
काय दिली ट्रेन? नाही तुला खाऊ काय दिलं? खाऊ काय दिलं दाखव बघ.
ten ten ten.
लाडू दिला त्याच्या बहिणीने त्याला खाऊ स्वीट राखी बांधल्यावर है ना, डब्यामध्ये दिलं. खाणार आहेस ना? हा हा नाही खाणार का? एवढं प्रेमाने दिलं ना तुझ्या बहिणीने तुला. <laughs> तर खेळण्यामध्ये रमलाय, आल्याला दाखवतो डब्बा वगैरे काढून. लाडू दिलाय तिने ते बहिणीने त्याच्या, आणि राखी पण छान बांधली. आणि सोनू तू काय दिलं बहिणीला गिफ्ट?
नाही.
काय दिलं? बिस्किट दिलं, कॅडबरी दिली है ना. तू गिफ्ट घेऊन गेलेला ना तुझ्या बहिणीला स्कूलमध्ये रक्षाबंधन करायला.
नाही.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, हाय कर त्यांना. आणि तुझा ड्रेस पण दाखव.
I
आज आता काय ड्रेस घातलाय? भट बनलाय आज आता, भट बनलाय, भट बनलाय है ना.
नाही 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 नाही.
दाखव भटोबा, भटोबाचा ड्रेस दाखव. वा, आता छान दिसतोय. हे काय, हे काय?
आ
आ आता डॉक्टरने त्या दिवशी कसा भू केला?
Mama mama mama
आ इंजेक्शन दिलं. आ बाय कर त्यांना, बाय कर, Bye.
bye.
तर मी आता मार्केटमध्ये आली होती राख्या घेण्यासाठी. तर उद्या रक्षाबंधन आहे, तर त्याच्यासाठी मी आदल्या दिवशी राख्या घ्यायला आली होती. कारण का दु त्याच दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी जर राख्या घेतल्या तर खूप गर्दी पण भेटेल आणि अशी चांगली राखी पण नाही भेटणार, कारण का सर्व आधीच येऊन घेऊन जातात. आजच किती गर्दी आहे. आणि ते काका सांगत होते की भरपूर माल भरला होता राख्यांचा, तो सुद्धा संपला आहे आणि त्याच्यामध्ये छान म्हणजे असे चांगल्यातल्या राख्या थोड्या क्वचितच राहिल्यात. तर मी ह्या दोन राख्या घेतल्यात माझ्या भावांसाठी आणि ह्याच्यातली अजून एक राखी घेतली मी माझ्या अथांगसाठी.
तर आता मी मार्केटमध्ये गेली होती आणि मार्केटमधून मी राख्या वगैरे घेऊन आली. तर त्या मी तुम्हाला राख्या दाखवते. या राख्या आणल्या आहेत मी तीन आणि खूप छान राख्या आहेत, मला खूप आवडल्या, थोड्या एक्सपेन्सिव्ह आहेत, तर मी ते घेऊन आली. दोन माझ्या भावांसाठी आहेत ह्या राख्या आणि ही राखी एक आहे ती माझ्या आतांसाठी आहे. तर मी तीन राख्या घेतल्या आणि अजून ह्या पण राख्या घेतल्या. तर मी घरात पूजा करते देवाऱ्याची वगैरे, म्हणजे उद्याच्या स्पेशल दिवशी, तर मी ही देवाऱ्याला, कपाटाला, फ्रीजला आणि टीव्हीला प्लस दरवाजाला ह्या राख्या बांधते मी आणि याची पूजा करते. मला ते आवडतं करायला, आपले फेस्टिवल साजरे करायला. आणि हे टीका घेतला, सिंदूर घेतली मी, माझं संपलं होतं म्हणून मी एक पॅकेट घेतलं. आणि हे दोन मेहंदीचे कोन घेतले, मला मेहंदी काढायला खूप आवडते, तर दोन मेहंदीचे कोन घेतले, एक दीपाला घेतलाय आणि एक मला घेतला. तर मी कशी मार्केटमध्ये आलीच होती तर म्हणून मी लगेच घरी आली जरा, उद्या तर येणारच आहे परत, तर मार्केटमध्ये आली म्हणून आली लगेच घरी जरा पाच मिनिटासाठी. आणि हिला एक मेहंदीचा कोन घेऊन आली. हिला पण राख्या घेत होती दीपाला पण, पण ती कालच घेऊन आलेली राख्या, त्याच्यामुळे मग तिला घेतला नाही आणि मग माझ्या मी राख्या घेतल्या. तुम्हाला माझ्या राख्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि रक्षाबंधनच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर आज देवाची पूजा वगैरे केली नारळी पौर्णिमेच्या आणि राख्या वगैरे बांधल्या देवांना सर्वांना. आणि आता मी निघाली डोंबिवलीला जायला माझ्या मोठ्या भावाकडे, तर रक्षाबंधन करायला. तर आता दुपारचे बारा एक वाजलेत, तर ह्या सुमारास मी निघाली आता डोंबिवलीला जायला. आता मी जाईन दादाकडे माझ्या डोंबिवलीला आणि मग त्याच्या त्याच्या त्याच्यासोबत रक्षाबंधन झाल्याच्या नंतर परत संध्याकाळी मला इथे घाटकोपरमध्ये यायचे माझ्या छोट्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी. तर ते तुम्हाला सर्व ब्लॉग कंटिन्यू दाखवते. बाबूची पण मस्ती चालू आहे. आणि ही मेहंदी काढली आहे, ही मेहंदी काढली ती मी काढली आहे आणि <laughs> आणि ही मेहंदी काढली आहे ती ह्यांनी काढली आहे, म्हणजे त्यांना सांगून सांगून बोलून बोलून त्यांनी अशी मेहंदी काढली, छान काढली आहे. ठीक आहे, मला आवडली काढली आहे ती. बरं म्हणजे तेवढा माझा हात भरलेला तरी वाटतोय रक्षाबंधनसाठी, माझ्या भावांसाठी त्यांनी माझा हात भरलाय, तर चांगलं वाटतंय. आणि मेहंदी म्हणजे शुभचं प्रतीकच असतं आणि ही मी डिझाईन काढली, ही पण काही एवढी खास नाही तरी पण ठीक आहे, छान आहे. आणि चला तर मग मी कंटिन्यू दाखवते तुम्हाला पुढचा व्हिडिओ. निघालो आम्ही आता घाटकोपर स्टेशनला, आता डोंबिवलीला जाण्यासाठी निघालोय.
नाही ग, लाईव्हच आहे.
आणि या तिघी जणी मला वाटलं माझ्या माझी वाट बघत बसतील, पण मीच इथे येऊन ह्यांची वाट बघत होती. काय करा असतात घरी त्यांनाच माहिती.
असू दे.
तिच्यामुळे
नाही, माझ्यामुळे काही नाही.
मग कोणामुळे झाला लेट?
मेकअप करत बसली. या दोघींचे मेकअप केलेत म्हणून मला लेट
काय
तुझा माझा
झालं.
करता,
मेकअप दिसतोय.
जिजूंनी पुसला का मेकअप हिचा?
मेकअप नाहीच केलेला मी. उन्हाचा जबरदस्तीने तापलं तापवलं मला आणि मी टपकवलं मेकअप.
जिजूला फेमस करतायत हे बघ.
फाउंडेशन छान व्यवस्थित लावलेलं.
हा आणि
अरे रक्षाबंधन दिवशी तरी भांडू नका यार, हे प्रत्येक दिवशी भांडतात, कंटाळा आलाय मला ह्यांचा, नुसता भांडणच यांची चालू असतात.
जिजूंनी टिश्यू पेपर घेत जिजू जिजूंनी टिश्यू पेपर घेतला आणि कपाळाचं.
कोणतं स्टेशन आला?
तर आता आम्ही आमच्या मोठ्या भावाच्या घरी पोहोचलो आहे आणि इथे थोडा वेळ आम्ही बसलो, आराम केला, म्हणजे थकून आलो होतो म्हणून. आणि नंतर मग ताट बनवायला घेतलं आणि रक्षाबंधनाला आम्ही इथे सुरुवात केली. आणि जसं आमचा जन्म झाला आहे बहिणींचा लाईन वाईज, तसंच आम्ही लाईनीने त्या दोन्ही आमच्या भावांना ओवाळतो, जेणेकरून कोणातच आमच्यामध्ये भांडणं नाही झाली पाहिजे. कारण का लहानपणी आम्ही खूप असं भांडायचो एकमेकींसोबत की मी करणार मी करणार. तर आम्हाला मम्मीने आमच्या आधीच सांगितलं की जसं तुम्ही आहात मोठे छोटे छोटे छोटे, तसं तुम्ही त्याला ओवाळायचं दोघांना पण, आणि तशा त्यानुसारच तुम्ही राख्या बांधायच्या त्यांना. तर आम्ही तेच फॉलो करत करत आतापर्यंत तसंच फॉलो करत आलो, जेणेकरून आमच्यात भांडणंच नाही झाली पाहिजे. भांडणं तर छोटी मोठी होतातच, पण आम्ही ती तिथल्या तिथे सॉल्व करतो आणि सोडून देतो. आणि आमच्यामध्ये कधीच आमचे आईवडीलसुद्धा आमच्या भांडणामध्ये पडले नाही, आम्हीच भांडतो आणि आम्हीच ती सॉल्व करतो. त्याच्यामुळे असं तिसरं कोण आमच्या आलंच नाही. कधी जे अर्धा तास झाले गाणंच सर्च मारतायत, गाणं भेटतच नाही ह्यांना. हे दीपा जा. अच्छा, स्वतःच्या टायमिंगला बरोबर लावला. तर आता आमच्या मोठ्या भावाला तर ओवाळून झालेलं आहे आमचं रक्षाबंधन करून. आता बारक्या भावाचं रक्षाबंधन करायचं बाकी आहे. आणि माझ्या भावाच्या हातातल्या ह्या राख्या छान आमच्या चौघींच्या. तर आम्ही आता इथून निघून आमच्या घरी जाणार आणि मला आता मंदिरात पण जायचं आहे शंकराच्या, कारण का आज श्रावणी सोमवार आहे. तर त्याच्यानंतर मग मी माझ्या माहेरी जाणार आणि माझ्या बारक्या भावाला ओवाळणार आहे, रक्षाबंधन करणार. ही माझी भाची आहे आणि आमचा फॅमिली ग्रुप फक्त एक घरी राहायला थांबलाय म्हणून. माझी माझी कॅडबरी दे मला.
माझी मी देणार नाही तुला.
हाव रे, माझी कॅडबरी, माझे पैसे त्याच्यात. <laughs> दे माझे पैसे त्याच्यातच आहे, तुम्ही लोक घ्याल नाही तर काढून. दीपाला पहिले धाव घेतली पाहिजे पैशांजवळ.
ओवानी आहे तुझी.
मग ओवाळणी माझी भावाने दिलेली.
उमेश नगर.
आणि स्वीट
काय नाही, ही कोणाची नाहीये, ही प- दोन्ही पण माझ्या आहेत. माझ्याकडनं हिने खेचून घेतलेलं आहे.
तिकडे निघाले की फोन करून सांग.
माझ्या अथांगच्या आहेत ते ना, तुझ्या आहेत ना कोणाच्या आहेत, अथांगच्या आहेत त्या.
दे माझ्या बाबूला देते घे. हे हे चॉकलेट हे माझ्या बाबूला माझ्याकडून.
दे. हम्म, मामाने दिलेत ते. तर आता ठाणा स्टेशन येणार आहे. आम्ही अर्ध्या वाटेपर्यंत पोहोचलोय आणि आता थोड्याच वेळात घाटकोपरला उतरू.
तर आता मी डोंबिवलीवरून जाऊन पण आली आहे आणि आज श्रावणी सोमवार आहे तर म्हणून पाया पडायला आली शंकराच्या मंदिरात. तर आता मी ह्यांना आणि बाबूला पण घेऊन आली आहे मंदिरामध्ये पाया पडायला. तर आता आम्ही दर्शन करून घेतो, तुम्हाला पण दाखवते मंदिरातलं सगळं आजचं छान असं वातावरण प्रसन्न.
मला राखी आणली
हॅपी रक्षाबंधन या तू.
हॅलो हॅलो जिजू नाही येत ते दादा आहे. हॅलो मामा आहे.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आमच्यासाठी सरप्राईज होतं हे. यात्रिकने आम्हाला गिफ्ट दिलं चौघांना आणि ते आम्हाला चौघींना सुद्धा खूप जास्त प्रमाणात आवडलं आहे आणि खरंच खूप खूप भारी वाटलं ते.
सगळं हे सरप्रायझिंग होतं आमच्यासाठी. तर आता भावाला तर ओवाळून झालं आहे दोन्ही पण आणि रक्षाबंधन कंप्लीट झालेलं आहे सर्वांचं आमच्या. आणि आता भावाला ओवाळून झाल्याच्या नंतर ह्यांनी भाच्याला ओवाळायला घेतले मावशांनी आणि ह्यांचं आता मस्त रक्षाबंधन सेलिब्रेशन चालू आहे छान त्याच्यासोबत. आणि तो त्याची पण खूप मस्ती झाली आहे आणि त्याला औक्षण करायला खूप आवडतं आहे त्या ह्याचं. आणि दीपासोबत तो काही करताना असे त्याची आगावगिरी चालू असते आणि आता तो राखी बांधूनच घेत नाही तिच्याकडून, तरी ती त्याला जबरदस्ती बांधते आणि हिचा खूप जास्त प्रमाणात जीव आहे मावशांमध्ये आता अंगावर. तर आणि तो तिचा लाडका आहे आणि त्याची पण तीच लाडकी आहे. तर आजचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन झालेलं आहे. माझ्या भावाच्या मोठ्या भावाच्या घरी पण गेली होती मी डोंबिवलीला सकाळी आणि आता मी इथे पण आली आहे माझ्या घरी, म्हणजे माझ्या पप्पांच्या घरी, माझ्या बारक्या भावाला ओवाळायला. तर आता ते सर्व झालेलं आहे रक्षाबंधनचं. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ बघून एवढा छान रिस्पॉन्स देतात मला, त्याच्याबद्दल खरंच खूप आभारी आहे. म्हणजे आतापर्यंत माझे आठशे प्लस सबस्क्रायबर झालेत आणि तुमची अशीच साथ मला राहून द्या, जेणेकरून माझे व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत आणि तुमच्या ओळखीतल्यापर्यंत पण पोचले तर मला खरंच खूप आनंद होईल. आणि thank you माझे व्हिडिओ बघतायत तुम्ही त्याच्याबद्दल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.